आपण सगळ्यांनी एक बातमी ऐकली असेलच आणि ती म्हणजे 25 लाखाचा अंमली पदार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गेलेला गोवा येथे पकडण्यात आला. आश्चर्य हे वाटते की हा 25 लाखाचा अंमली पदार्थ गोव्याला पोचेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस काय करत होते आणि हे मोठं प्रश्नचिन्ह आज आम्हाला पडलेलं आहे. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हा अंमली पदार्थ गेला, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गेलेला असला तरीसुद्धा प्रामुख्याने या अंमली पदार्थाचा मोठा साठा कुडाळात आहे असं दिसून येतंय. कारण हा अंमली पदार्थ कुडाळातून गोव्यापर्यंत गेलेला आहे हे दिसतंय. कुडाळामध्ये अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आमची लोक या अंमली पदार्थाच्या अधीन झालेली आहेत हे गेली कित्येक वर्ष आम्ही जो सांगतो आहोत. अँटी ड्रग नावाचा ग्रुप आम्ही स्थापन केला आहे, सजग नागरिक नावाचा ग्रुप आम्ही स्थापन केला आणि आमचे कार्यकर्ते रात्र अपरात्रीसुद्धा ह्या माहिती गोळा करत असतात, तरीसुद्धा पोलिसांना अशा प्रकारचे अंमली पदार्थ विक्रेते मिळत नाहीत, हे दुर्भाग्य आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा कुडाळमध्येच मोठ्या प्रमाणामध्ये 4-5 ठिकाणी हे अंमली पदार्थ विकले जातात अशी बातमी आम्ही गुप्तरित्या यापूर्वीसुद्धा पोलिसांना दिलेली होती. आमचा जे कार्यकर्ता रमा यांनी तर गांजा विक्रेत्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं होतं, परंतु एवढं असून सुद्धा हे अंमली पदार्थाची विक्री मोठ्या प्रमाणामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये चालू आहे. कुडाळ तालुक्यातील कित्येक तरुण रोज संध्याकाळी MIDC भागामध्ये सुद्धा अंमली पदार्थाच्या अधीन होऊन अंमली पदार्थाचा उपभोग घेत असतात असं दिसून येतं. एवढंच कशाला, रेल्वे स्टेशन आणि त्या भागामध्ये सुद्धा अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात विकले जातात. आता आम्ही हे व्हिडिओतनं जाहीर केल्यानंतर या ठिकाणामधील लोक अंमली पदार्थ विकायचे बंद होतील, परंतु अंमली पदार्थ विक्रेते पोलिसांना मिळतच नाही आहेत. आज अंमली पदार्थाचा वापर करणारे लोक पोलिसांना मिळू शकतात, लहान लहान मुलं मिळू शकतात, कॉलेजची मुलं कुठे कुठे अंमली पदार्थ घेऊन बसलेले आहेत हे दिसतात, परंतु अंमली पदार्थ येतात कुठून, हा साठा कुठे आहे याचं हे पोलिसांनी शोधून काढणं गरजेचं आहे. हे जर शोधून काढलं नाही तर सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल असं दुर्दैवानं म्हणावं लागतंय. आजची आलेली बातमी हे पोलीस खात्याच्या डोळ्यात अंजन घालणारी बातमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलिसांना अंमली पदार्थ विक्रेते मिळू नयेत हे दुर्भाग्य आहे असे आम्हाला सांगावंसं वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 दिवसापूर्वी जे अटक करण्यात आला आरोपी, तो पिंगुळीमधील रहिवासी आहे आणि ज्याप्रमाणे ती बातमी लागली की 25 लाखाचा अंमली पदार्थाचा जो साठा जो गोवा पोलिसांनी पत्रादेवी इथे धरला, म्हणजे सर्वसामान्य माणसांना प्रश्नचिन्ह हा पडला आहे की एवढा 25 लाखाचा साठा हा पिंगुळी गावात आहे, म्हणजे हळूहळू हे कुडाळ पिंगुळी हे मोठं अंमली पदार्थाचं हब तयार होत आहे का? आणि पोलीस प्रशासनावरती एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे जिल्हा पोलीस प्रशासनावरती. गेल्या काही वर्षापूर्वी मी स्वतः आणि आमच्या सर्व सोबतचे सहकारी स्वरूप वाळके आम्ही दोघांनी गांजा विकणाऱ्या व्यक्तींना धरून पोलिसांच्या हवाले केलं होतं. आता सर्वात मोठा प्रश्नचिन्ह हा होत आहे की हे आरोपी निसटतात पण बरे जामीनवरती वगैरे. तर आमची अशी पूर्ण सजग नागरिक अँटी ड्रग ग्रुपतर्फे बिल्ले वकील साहेब आहेत आमच्यासोबत. आमची आता एक मागणी असणार आहे सरकारकडे की यांना मोकाच्या अंतर्गत यांना अटक करा, जेणेकरून ही पुढील पिढी जी बर्बाद होणार आहे ती कुठेतरी त्याला लगाम बसेल. आणि हे खूप आता ही जी बातमी जी आली आहे, जी लागली आहे, जी अटक आरोपी आहे हा उत्तर प्रदेशातील भंगारवाला आहे. हा पिंगुळीमधून हे बाहेरची लोकं आले तिकडे आणि इकडे पूर्णपणे जिल्ह्यामध्ये हे जो काही प्रकार चालू आहे सध्या गेल्या 3 महिन्यापासून 2 महिन्यापासून ज्या काही गोष्टी कानावरती येत आहेत हे जिल्ह्यासाठी खूप लांछनास्पद आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सरकारने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालून ह्या जे आरोपी आहेत किंवा यांच्यावरती सरकारने मोक्का अंतर्गत अटक करावी ही आमची प्रशासनाने मागणी असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंमली पदार्थ विकणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना कुडाळमधनं बाहेर काढले पाहिजे आणि मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे.
कुडाळ तालुक्यात अंमली पदार्थांचा सुळसुळाट दिसून येत आहे. त्यात तरुण आणि तरुणींचा सुद्धा सहभाग दिसून येत आहे. तर अंमली पदार्थ विकणाऱ्या लोकांवरती कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.